संकेत आज दुपारी त्याच्या केबिनमध्ये काम करत असताना अचानक चक्कर येऊन पडला होता. ऑफिसमधील एक कर्मचारी त्याच्याकडे काम आहे म्हणून गेला आणि संकेत त्याला जमिनीवर बेशुद्ध पडलेला दिसला. त्याने बाहेर येऊन आरडाओरडा केला. त्याचे डॅड म्हणजेच सतीशराव लगेच पळत आले. त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स मागवली आणि संकेतला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. संकेत पोद्दार, सतीश पोद्दारांचा एकुलता एक मुलगा. सतीश पोद्दार म्हणजे एक बडी आसामी, नगरचे प्रतिष्ठित बिल्डर, गर्भश्रीमंत माणूस. त्यांना एकच मुलगा, तो म्हणजे संकेत. तो त्यांचा जीव की प्राण होता. सतीशची पत्नी प्रेरणा आणि संकेत असं छान त्रिकोणी कुटुंब. सतीशराव आणि प्रेरणा दिसायला अगदी सामान्य रूपरंगाचे. प्रेरणा गव्हाळ रंगाची तर सतीश सावळ्या रंगाचे, पण संकेत गोरागोमटा, घाऱ्या डोळ्यांचा आणि कुरळ्या केसांचा धिप्पाड आकर्षक तरुण. लोक अनेकदा सतीशराव आणि प्रेरणाला म्हणायचेही की संकेत तुमचा मुलगा आहे असं वाटत नाही. संकेत दिसायला जितका सुंदर तितकाच हुशारही होता. तो लंडनमधून एम बी ए करून आला होता आणि तो दोन वर्षांपासून सतीशरावांबरोबर बिझनेस सांभाळू लागला होता. त्याने बिझनेस जॉईन केल्यापासून सतीशरावांना फक्त फायदाच फायदा झाला होता. आता सतीशराव आणि प्रेरणा त्यांच्या लग्नाचा विचार करत होते. पण अठ्ठावीस वर्षाचा संकेत आज अचानक बेशुद्ध होऊन पडला होता. नगरच्या एका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्याला नेण्यात आले. प्रेरणालाही फोन करून त्याच्या एका कर्मचाऱ्याने हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले. प्रेरणा घाबरून हॉस्पिटलमध्ये आली तर सतीशराव आयसीयूच्या बाहेर उभे असलेले प्रेरणाने पाहिले व त्यांच्या जवळ जाऊन त्या काळजीने बोलू लागल्या. प्रेरणा म्हणाली, काय झालं आपल्या संकेतला? सतीशराव म्हणाले, अजून डॉक्टर तपासत आहेत, त्यांनी काहीच सांगितले नाही अजून. तोपर्यंत डॉक्टर बाहेर आले. प्रेरणा आणि सतीशराव त्यांच्या जवळ गेले. सतीशरावांनी काळजीने डॉक्टरांना विचारले, काय झाले डॉक्टर माझ्या मुलाला? डॉक्टर म्हणाले, उद्यापर्यंत आपल्याला कळेल. आम्ही काही टेस्ट केल्या आहेत, त्याचे रिपोर्ट उद्यापर्यंत येतील. तोपर्यंत मी काही सांगू शकत नाही. संकेत शुद्धीवर आला आहे, तुम्ही भेटू शकता त्याला, ते म्हणाले आणि निघून गेले. प्रेरणा आणि सतीशराव दोघे जाऊन संकेतला भेटले. दोघेही रात्रभर आयसीयू बाहेर बसून होते. दोघांचाही जीव थाऱ्यावर नव्हता. सतीशराव तर खूपच काळजीत दिसत होते. उलट प्रेरणानेच त्यांना धीर दिला. दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता संकेतचे सगळे रिपोर्ट आले आणि डॉक्टरने प्रेरणा आणि सतीशरावांना बोलावून घेतले. दोघेही डॉक्टरच्या केबिनमध्ये गेले. डॉक्टर खूपच गंभीर दिसत होते. त्यामुळे दोघांनाही अंदाज आला होता की संकेतला काहीतरी गंभीर झाले आहे. सतीशरावांनी आवंढा गिळतच डॉक्टरांना विचारले, डॉक्टर, माझ्या मुलाला काय झाले आहे? डॉक्टर म्हणाले, आज संकेतचे सगळे रिपोर्ट आले आहेत आणि खरं तर रिपोर्ट चिंताजनक आहेत.
संकेतचे हिमोग्लोबिन खूपच कमी झाले आहे, म्हणजेच अगदी पाच ग्रॅमवर आले आहे. म्हणून त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. सुरुवातीला त्याला ॲनिमिया झाला असेल असे वाटले, पण आहार विहार सगळं व्यवस्थित असताना संकेतला ॲनिमिया कसा होईल हा प्रश्न मला पडला होता. म्हणून मग माझ्या एका मित्राशी मी सल्लामसलत केली. त्याला थॅलेसिमिया झाला असण्याच्या शक्यतेपर्यंत पोचलो आणि दुर्दैवाने आमचा संशय खरा ठरला. ते गंभीरपणे बोलत होते. प्रेरणा म्हणाली, म्हणजे नेमकं संकेतला काय झालंय डॉक्टर? तिने धीर करून विचारले. डॉक्टर म्हणाले, थॅलेसिमिया एक प्रकारचा रक्ताचा विकार आहे, ज्यामुळे मानवी शरीरात रक्तनिर्मिती व्यवस्थित होत नाही आणि वारंवार पेशंटला रक्त चढवावे लागते. त्यावर कायमस्वरूपी इलाज आहे. ते गंभीरपणे बोलत होते. सतीश म्हणाले, मग सुरू करा इलाज डॉक्टर. मी माझ्या मुलासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करू शकतो. ते डोळ्यात पाणी आणून म्हणाले. डॉक्टर म्हणाले, मिस्टर पोद्दार, अहो इतकं सोपं नाही ते. त्यासाठी बोनमॅरो ट्रान्सप्लांट करावे लागेल आणि त्यासाठी संकेतचे बायोलॉजिकल म्हणजेच अगदी रक्तातल्या नात्याच्या लोकांचा बोनमॅरो हवा. संकेतला भाऊ बहीण नाहीत. आपण तुमच्या दोघांचे बोनमॅरो मॅच होतात का पाहू. आणि हो, तुम्हाला पुढच्या ट्रीटमेंटसाठी मुंबईला जावे लागेल. मी माझ्या ओळखीतील एका डॉक्टरचा रेफरन्स देतो आणि फोन करूनही सगळं सांगतो. तत्पूर्वी आपण तुमचे बोनमॅरो मॅच होतात का ते पाहू. ते म्हणाले. हे ऐकून दोघेही डॉक्टरच्या केबिनमधून बाहेर पडले. दोघेही स्तब्ध आणि निशब्द होते. वरून प्रेरणा आणि सतीश शांत वाटत असले तरी दोघांच्याही मनात अनेक वादळे आणि वैचारिक आंदोलने उठत होती. दोघेही वेगवेगळ्या वैचारिक वादळांमध्ये अडकले होते. दोघांच्याही मनात भीती होती ती एकोणतीस वर्षांपासून इतक्या निगुतीने आणि काडी काडी गोळा करून बांधलेले हे सुंदर घरटे या एका वादळाने कोलमडून पडेल की काय? असे कोणते वादळ होते ते ज्याची भीती मात्र त्या दोघांनाही वाटत होती. एक तर त्यांच्या लाडक्या संकेतचा जीव धोक्यात होता आणि दुसरे म्हणजे हे घोंघावणारे वादळ. दोघेही शांतच होते, पण फक्त वरून. सतीश आणि प्रेरणाचे बोनमॅरो मॅच होतात का हे पाहण्यासाठी दोघांची टेस्ट करण्यात आली. साधारणपणे या टेस्टचे रिपोर्ट मिळायला एक आठवडा लागतो, पण डॉक्टरांनी त्यांचे रिपोर्ट चार दिवसात येतील अशी व्यवस्था केली. चार दिवस दोघांनीही एखाद्या वादळात भरकटलेल्या नौकेसारखे काढले. सतीश आणि प्रेरणाच्या मनाची वेगळीच घालमेल चालली होती. नाही म्हणायला हे संकेतसमोर अगदी सगळं सामान्य आहे असे वागत होते. त्याच काळात संकेतला ब्लड चढवण्यात आले, त्यामुळे त्याला आता बरे वाटत होते आणि रोगाचीही नुकतीच सुरुवात होती, त्यामुळेही त्याची प्रकृती ठीक होती. पाचव्या दिवशी डॉक्टरांनी संध्याकाळी आठ वाजता दोघांनाही बोलावून घेतले. दोघेही डॉक्टरच्या केबिनमध्ये भीतभीतच गेले. डॉक्टरांनी त्यांना बसायला सांगितले आणि ते बोलू लागले. डॉक्टर म्हणाले, मिस्टर अँड मिसेस पोद्दार, बातमी चांगली नाही. तुमच्या दोघांचेही बोनमॅरो संकेतशी मॅच होत नाहीत.
खरं तर दोघांपैकी एकाचे बोन मॅरो मॅच व्हायला हवा होता, पण तो होत नाही. होतं असं रेअर केसेसमध्ये. आपल्याला आता डोनर शोधावा लागेल, पण तोही लवकरात लवकर. मी तुमची मुंबईत हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करतो, पण डोनरसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, ते गंभीर होत म्हणाले. हे ऐकून दोघेही स्तब्ध होते, पण दोघांच्याही डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. डॉक्टरांना त्यांना काय समजवावे कळत नव्हते. प्रेरणा शांतच होती, पण तिच्या डोळ्यात आता वेगळीच भीती दिसत होती. संतोषने मनात काहीतरी विचार केला, चेहरा रुमालाने पुसला आणि प्रेरणाचा हात धरून त्याने तिला फरफटतच हॉस्पिटलमधून बाहेर नेले आणि कारमध्ये बसवले आणि तो स्वतः ड्रायव्हर सीटवर बसला. तो गाडी स्टार्ट करणार तर प्रेरणा त्याला रडतच म्हणाली, अहो आपण कुठे निघालो आहोत? संकेतची जेवणाची वेळ झाली आहे, कमीत कमी त्याला सांगून तरी. ती पुढे बोलणार तर सतीशने तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि तिने आवंढ्याबरोबर शब्दही गिळले आणि ती शांत बसून राहिली. सतीशने त्याच्याच बंगल्यासमोर गाडी पार्क केली आणि तो प्रेरणाला घेऊन घरात शिरला. प्रेरणा मात्र आतून पूर्णपणे हादरली होती. त्याने प्रेरणाला समोर उभे केले आणि अगदी शांतपणे तो म्हणाला, प्रेरणा, संकेतचा बायोलॉजिकल बाप कोण आहे? त्याने विचारले ते शब्द प्रेरणाने ऐकले आणि तिने एक हुंदका दिला. रडून काहीच होणार नाही प्रेरणा. मला वाटले नव्हते की मला तुला हा प्रश्न आयुष्यात कधी विचारावा लागेल, पण आज प्रश्न संकेतच्या जीवाचा आहे आणि माझा मुलगा माझा जीव आहे. त्याला काही झालेले मला सहन नाही होणार, जरी मी त्याचा बायोलॉजिकल बाप नसलो तरी. ते पुढे बोलणार तेच प्रेरणा मध्येच बोलू लागली, म्हणजे तुम्हाला माहीत होते की संकेत तुमचा मुलगा नाही, तरी तुम्ही माझा आणि त्याचा स्वीकार केला, मला एक शब्दही न बोलता, न विचारता? ती आश्चर्याने म्हणाली. सतीश म्हणाला, हो, मला माहीत होतं हे तू की प्रेग्नेंट आहेस. हे ज्या दिवशी कळले त्याच दिवसापासून. ते अगदी शांतपणे म्हणाले. प्रेरणा म्हणाली, पण कसे काय माहीत होते तुम्हाला हे? म्हणजे ज्यावेळी गर्भ किती महिन्याचा आहे हे फक्त गर्भवती गर्भवती बाईच सांगू शकत होती, कारण सोनोग्राफीची सोय इतकी नव्हती आणि आपण ती करूनही घेतली नाही. मग तुम्हाला कसे समजले हे? आणि मी तुमची इतकी मोठी फसवणूक केली हे समजूनही तुम्ही शांत का राहिलात? ती आश्चर्याने विचारत होती. सतीश म्हणाला, हो, सगळं सांगतो, तू आधी बस इथे. असं म्हणून त्याने तिला सोफ्यावर बसवले आणि बोलू लागले, तुला आठवतं का जेव्हा तू प्रेग्नंट आहे म्हणून माईने मला फोन करून ऑफिसमध्ये कळवलं, त्या दिवशी मी रात्री घरी आलोच नाही, दुसऱ्या दिवशी आलो. प्रेरणाने नुसतीच होकारार्थी मान हलवली. तुला माहिती आहे की मी घटस्फोटित होतो आणि तू माझी दुसरी पत्नी आहेस. सरोज माझी पहिली पत्नी होती. लग्नाला पाच वर्षे झाली तरी आम्हाला मूल होत नव्हते. डॉक्टरकडे गेलो, तिच्या आणि माझ्या सगळ्या टेस्ट केल्या तर सरोज आई होऊ शकत होती. तिच्यात कोणताच दोष नव्हता, तर दोष माझ्यातच होता. मी कधीच बाप होऊ शकत नव्हतो, कारण मी पुरुष होतो तरी माझ्यामध्ये शुक्राणूंचे प्रमाण नगण्य होते. सरोजला मात्र मूल हवे होते आणि ती श्रीमंत घरातील असल्यामुळे आणि पुढारलेल्या विचारांची असल्याने तिने कोणताही कांगावा न करता मला घटस्फोट मागितला आणि मीही निमूटपणे तिला घटस्फोट दिला. पण माझे माई अण्णा माझा मोडलेला संसार पाहू शकत नव्हते, म्हणून त्यांनी मला दुसरे लग्न करण्याचा तगादा लावला. मला मात्र दुसरे लग्न करण्याची इच्छा नव्हती. त्यातच अण्णा आजारी पडले आणि त्यांनी मला त्यांची शेवटची इच्छा मी दुसरं लग्न करावे अशी आहे म्हणून सांगितले आणि मला त्यांचे मन मोडवले नाही. मी तयार झालो, पण आपण कोणाला तरी फसवणार हा विचार मला मनातल्या मनात खात होता. त्यातच तुझे स्थळ मला सांगून आले आणि तू माईला आवडलीस. कधी कधी काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध दुसऱ्यांच्या सुखासाठी कराव्या लागतात. तू माझी अर्धांगिनी झालीस. मी मात्र आतून खचत चाललो होतो. एक मुलगा आणि पती म्हणून सगळी कर्तव्य पार पाडत होतो, पण मनातून तुला फसवण्याची अपराधी भावना होती. लग्न झाल्यावर दोनच महिन्यात तुला एक दिवस चक्कर आली आणि माई तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तू प्रेग्नेंट असल्याची वार्ता माईने मला दिली. हे ऐकून मला खरं तर तुझा खूप राग आला. तू माझी फसवणूक केली ही भावना मनात होती, पण माझे दुसरे मन म्हणत होते की तूही प्रेरणाला फसवले आहेस की, तू तरी तिला सत्य कुठे सांगितलंस की तू बाप होऊ शकत नाहीस. रात्रभर मी याच द्वंद्वात होतो. मग असा विचार केला की जे सुख मला आयुष्यात कधीच मिळणार नव्हते ते तुझ्या रूपाने, अर्थात तुझ्या बाळाच्या रूपाने माझ्याकडे चालून आले आहे. तुझ्या गर्भातले मूल शेवटी माझेच आहे, माझेच नाव लावणार आणि माझाच वंश चालवणार, मग तो अंश कोणाचा का असेना. आणि मी काहीच बोललो नाही. उलट दुसऱ्या दिवशी पेढे घेऊन आनंदाने घरी आलो. मी घटस्फोटित आहे, पण घटस्फोट का झाला हे न सांगता तुला अर्धसत्य सांगितले आणि तू ही आई होणार आहेस हे सांगितलंस, पण कोणाच्या बाळाची हे न सांगता मला अर्धसत्य सांगितलंस आणि याच अर्धसत्यावर आपला आज पूर्ण संसार फुलला आहे प्रेरणा. ते बोलून शांत झाले. प्रेरणा म्हणाली, खरं तर तुम्ही मला तेव्हाच हाकलून देऊ शकत होतात. मी तुम्हाला फसवलं म्हणून, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही. उलट मला प्रेम, मानसन्मान आणि माझ्या मुलाला तुमचं नाव दिलं. मी तुमची आयुष्यभर ऋणी राहील. ती हात जोडून म्हणू लागली. सतीश म्हणाले, असं बोलून तू मला परकं करत आहेस प्रेरणा. खरं तर मीच तुझे आभार मानले पाहिजे, कारण तू मला माझ्या नशिबात नसणारे बाप होण्याचे सुख the less. मी जेव्हा संकेतला पहिल्यांदा या हातात घेतलं ना, त्याचा बाप तेव्हाच झालो.
त्याच्या हसण्यात रडण्यात हरवून गेलो. जेव्हा लोक मला म्हणतात ना की संकेत तुमचा मुलगा आहे वाटत नाही, तेव्हा मला राग नाही येत तर अभिमान वाटतो की इतका देखणा माझा मुलगा आहे आणि तो सुद्धा देखणाच नाही तर कर्तृत्ववान आहे. तुला कल्पना नाही प्रेरणा की त्याने दोन वर्षात आपला बिझनेस कुठल्या कुठे नेऊन ठेवलाय. खरं तर मीच तुझे आभार मानले पाहिजे असा मुलगा मला दिल्याबद्दल. आणि ज्या माणसाने तुला फसवून सोडले ना त्याची कीव वाटते मला. तो खूप मोठ्या सुखाला मुकला आहे. पण आता त्याला आपल्याला शोधावं लागेल आपल्या संकेतसाठी, ते म्हणाले. प्रेरणा म्हणाली, नाही हो, त्याने मला नाही फसवलं. त्याचा खूप जीव होता माझ्यावर. उलट त्याला जर कळले असते की मी आई होणार आहे तर त्याने आकाश पाताळ एक करून माझ्याशी लग्न केले असते. त्यावर सतीश म्हणाले, म्हणजे काय म्हणायचं काय तुला? त्यांनी आश्चर्याने विचारले. प्रेरणा म्हणाली, मला त्याने नाही तर माझ्याच रक्ताच्या नात्यांनी फसवलं. म्हणून तर मी तुमच्या घरात लग्न होऊन आले. मात्र माझ्या माहेरचा उंबरठा पुन्हा ओलांडला नाही आणि सुदैवाने तुम्ही तशी वेळही कधी येऊ दिली नाहीत. मी पुण्यात अकरावीला कॉलेजमध्ये गेले आणि अरुण आंबेकर माझ्याबरोबर शिकायला आला. अरुण गोरा गोमटा, गारा डोळ्यांचा आणि धिप्पाड शरीराचा तरुण, अगदी आपला संकेत त्याच्यासारखाच आहे. तो कविता करायचा. त्याच्या दिसण्यामुळे आणि गुणांमुळे अनेक मुली त्याच्यावर फिदा होत्या. त्यातलीच मीही एक. तरी मी त्याला कधीही नजर वर करून पाहिले नाही, पण त्याची नजर माझ्यावर होती. त्याने बारावीत गेल्यावर मला प्रपोज केले आणि मीही नाही म्हणायचे कारणच नव्हते. पहिल्या प्रेमाचे गुलाबी दिवस एकमेकांबरोबर आणाभाका घेत आम्ही सिनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. आता अरुण कविसंमेलने गाजवू लागला होता. नाटके लिहत होता. त्याच्या घरात त्याची आई आणि तो दोघेच. तो वर्तमानपत्रासाठी लेख, कविता लिहत असे. त्यातून मिळणारे मानधन आणि पार्ट टाईम जॉब त्यात तो त्याचा चरितार्थ चालवत असे. त्याच्या घराची परिस्थिती तशी बेताचीच होती. या सगळ्यातच आम्ही पदवीच्या पहिल्या वर्षात असताना आमची पिकनिक शिमल्याला गेली आणि आमच्या दोघात घडू नये ते घडले. आम्ही दोघेही वाहवत गेलो. तरीही माझा अरुणवर पूर्ण विश्वास होता. म्हणतात ना, मांजराने कितीही डोळे झाकून दूध पिले तरी लोक त्याला पाहत असतात. मी पिकनिकवरून येण्याआधीच घरी अरुण व माझ्याबद्दल कोणाकडून तरी कळले. घरचे जणू माझ्या येण्याची वाटच पाहत होते. मी आल्यावर आबांनी मला खूप मारले. त्यांना माझे प्रेम मान्य नव्हते, कारण जाती वेगळ्या होत्या आमच्या दोघांच्याही. मग मला जबरदस्तीने मावशीकडे पाठवले. नगरला कॉलेज वगैरे तर बंदच. माझा आणि अरुणचा संपर्क तुटला. त्यातच तुमचे स्थळ आले. पण निसर्गाने त्याची किमया दाखवली होती आणि संकेत माझ्या गर्भात आला होता. मग मीही जास्त आढेवेढे न घेता तुमच्याशी लग्नाला तयार झाले. अरुणला आपल्याला शोधायला वेळ लागणार नाही, कारण तो आता फिल्म इंडस्ट्रीतला एक नामांकित गीतकार आणि लेखक आहे. मागच्याच आठवड्यात त्याचा वर्तमानपत्रात इंटरव्ह्यू आला होता. तिने सगळं सांगून एक निश्वास सोडला. सतीश म्हणाले, असं आहे तर. पण तो संकेतला बोनमॅरो द्यायला तयार होईल का? त्याने विचारले.
प्रेरणा म्हणाली, होईल तयार तो, मी घेऊन येईल त्याला. ती ठामपणे म्हणाली. तोपर्यंत सतीशचा फोन वाजला. हॉस्पिटलमधून नर्स बोलत होती. नर्स म्हणाली, सर, अहो संकेत सर ना जेवण करतायत ना औषध घेतायत, तुम्ही प्लीज लवकर या. सतीश म्हणाला, हो हो आम्ही येतो, चल लवकर, पोराने हॉस्पिटल डोक्यावर घेतले आहे. ते हसून म्हणाले. संकेत आणि प्रेरणा हॉस्पिटलमध्ये पोचले तर संकेत तोंड फुगवून बसला होता. प्रेरणा त्याच्याजवळ जेवणाचं ताट घेऊन बसवत म्हणाली, काय झालंय संकेत इतकं चिडायला? संकेत म्हणाला, मला एकट्याला सोडून कुठे गेला होतात तुम्ही दोघे? एकतर मला काय झालंय कोणी सांगायला तयार नाही. इथे राहून मी कंटाळलो आहे मम्मा. तो तोंड फुगवून म्हणाला. सतीश म्हणाला, बेटा तुला काहीही मोठे झाले नाही, एक छोटेसे ऑपरेशन करावे लागेल. मुंबईला जाऊन त्याचीच तयारी करत होतो आम्ही. उद्या आपण मुंबईला जात आहोत. तू जेव आणि औषधे घेऊन झोप आता. ते प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. संकेत म्हणाला, ठीक आहे. प्रेरणा म्हणाली, लहान आहेस का तू आता असं वागायला? ल जेव लवकर. सतीश म्हणाला, प्रेरणा, बच्चाच आहे तो माझा अजून. ते हसून म्हणाले. संकेत म्हणाला, काय डाडा तुम्ही पण. तो असं बोलून हसायला लागला. दुसऱ्या दिवशी तिघेही मुंबईला पोहोचले. नगरच्या डॉक्टरांनी आधीच हॉस्पिटलमध्ये सगळी व्यवस्था केली होती. प्रेरणा आणि सतीश दोघेही जवळच लॉजवर राहिले. संकेतची व्यवस्था लावून सतीशला त्याच्याजवळ बसवून प्रेरणा नेटवर पत्ता शोधून अरुणच्या बंगल्यावर जायला निघाली. संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळतीकडे त्याची लालिमा पसरवत त्याच्या अस्ताकडे झुकत चालला होता. प्रेरणा मात्र वेगळ्याच विवंचनेत होती. तिने सतीशला शब्द तर दिलाच होता, पण आता तिला भीती वाटत होती की अरुण बोनमॅरो द्यायला तयार होईल का? ती हा सगळा विचार करत होती आणि ड्रायव्हरने गाडी थांबवली. प्रेरणा गाडी थांबवण्याने भानावर आली. समोर अरुणचा बंगला होता. ती गाडीतून उतरली आणि भीतच बंगल्याच्या गेटजवळ जाऊन सिक्युरिटी गार्डला निरोप द्यायला सांगितला की प्रेरणा साठे आली आहे. त्याने इंटरकॉमवरून फोन करून अरुणला विचारले आणि अरुणने त्याला प्रेरणाला आत पाठवून दे असं सांगितले. प्रेरणा बंगल्यात शिरली. त्याने आणि तिने स्वप्नात रंगवलेले हुबेहूब घर होते ते. पोर्चमध्ये मोठा झोपाळा, आत हॉलमध्ये गेल्यावर वर जाणारा नागमोडी जिना आणि सुंदर असे इंटिरियर, अगदी तिच्या पसंतीच्या रंगांपासून ते फर्निचरपर्यंत. ती हे सगळं आश्चर्याने पाहत होती तर अरुण बार काउंटरजवळ बसून ड्रिंक घेत तिला मोठ्याने म्हणाला, या या प्रेरणा साठे, उफ sorry sorry Missus Prerna Satish Poddar. आज इतक्या वर्षांनी माझी आठवण झाली. नाही म्हणजे तुम्ही एका करोडपती बिल्डरच्या सुविद्य पत्नी, एका तरुण मुलाच्या आई, तुम्हाला माझी आठवण कशी काय आली? छान त्रिकोणी कुटुंब आहे की तुमचं. असं पहिल्या प्रेमीला भेटायला आलात तुम्हाला शोभतं का हे? आणि तुमच्या नवऱ्याला माहीत आहे का हे? तो कडवटपणे म्हणाला. प्रेरणा म्हणाली, हे बघ अरुण, मी इथे मागचं काही उकरायला नाही आले, तर तुला मदत मागायला आले आहे. आणि हो, सतीशला माहीत आहे मी इथे आलेली, रादर त्यांनीच मला पाठवलं आहे.
ती शांतपणे म्हणाली. अरे, तुमच्यासारख्या करोडपती लोकांना मी काय मदत करणार? अरुण हसून म्हणाला. प्रेरणा म्हणाली, हो, तूच आम्हाला मदत करू शकतोस. माझा मुलगा संकेत, जो तुझाच मुलगा आहे, त्याला बोन मॅरोची गरज आहे आणि दुर्दैवाने माझा बोन मॅरो मॅच झाला नाही, पण तुझा बोन मॅरो नक्कीच मॅच होईल, कारण तू संकेतचा बायोलॉजिकल बाप आहेस. हा हॉस्पिटलचा पत्ता आणि माझे कार्ड टेबलावर ठेवते. विचार कर आणि उद्या ये. ती असं म्हणाली. अरुण म्हणाला, म्हणजे तुझा आणि माझा मुलगा? प्रेरणा म्हणाली, हो, तुझा आणि माझा मुलगा, पण तुझा आणि त्याचा संबंध बायोलॉजिकल आहे. तो सतीश पोद्दार यांचाच मुलगा होता आणि राहणार आहे. खरं तर हे सत्य तुला मी कधीच सांगितले नसते आणि तुझ्या दारीही मी कधी आले नसते, पण नियतीने खेळच असा खेळला आहे की आज मी हतबल आहे म्हणून तुझ्यासमोर याचक म्हणून आले आहे. आमच्या संकेतचे प्राण फक्त तूच वाचवू शकतोस. मी तुझ्यासमोर पदर पसरते, माझ्या मुलाचे प्राण वाचव. ती रडत म्हणाली आणि धावत निघून गेली. हे सगळं ऐकून अरुण स्तब्ध होता. तो दुसऱ्या दिवशी यांत्रिकपणे हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्याला पाहून सतीशने प्रेरणाला डोळ्यानेच हाच का विचारले आणि प्रेरणाने डोळ्यानेच होकार दिला. अरुणने त्याच्याशी काहीच न बोलता काचेतूनच I C यूमध्ये झोपलेल्या संकेतला पाहिले आणि तो नर्सबरोबर टेस्ट करायला निघून गेला. चार दिवसांनी अरुणचा आणि संकेतचा बोन मॅरो मॅच होतो असे रिपोर्ट आले आणि पुढच्या दोनच दिवसात संकेतचे बोन मॅरो ट्रान्सप्लांट यशस्वीपणे पार पडले. अरुण जसा आला तसा निघूनही गेला, कुणाला काहीच न बोलता. पण तो संकेतला नवीन आयुष्य मात्र देऊन गेला. संकेत मात्र आनंदाने त्याचे आयुष्य जगतोय. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.